दिंडोरी रोडवरील दिंडोरी नाका पोलीस चौकी शेजारी सुमारे 25 वर्षांपासून आनंद पार्क गणेशोत्सव मंडळ विविध उपक्रमांनी गणेशोत्सव साजरा करीत असतात. यावर्षी गणेशोत्सवात मंडळाने 5 ते 15 वर्ष वयाच्या मुलामुलींचा डान्स कॉम्पिटिशन स्पर्धा घेऊन मुलामुलींच्या कलागुणांना वाव देण्याचा अभिनव उपक्रम मंडळाने साकारला. या डान्स कॉम्पिटिशनचे प्रशिक्षक आकाश बोराडे यांनी काम पाहिले. गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी डान्स कॉम्पिटिशनमधील 3 मुले आणि 3 मुलींना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. विसर्जनाच्या दिवशी गणपती बाप्पाची आरती करून बाप्पांना गोदा पार्क येथे आणण्यात आले. गोदा पार्कवरही बाप्पांची आरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे सरचिटणीस विनोद डेंगळे यांनी माहिती सांगितली.
गेल्या 10 दिवसापासून गणेशोत्सव जोरात आनंदात उत्साहात साजरा होत आहे. या गणेशोत्सवा काळात घरात वातावरणात शहरात संपूर्ण मंगलमय वातावरण असते. या मंगलमय वातावरणात आम्ही आनंद पार्क गणेशोत्सव मंडळातर्फे करिअर कॉम्पिटिशन, डान्स कॉम्पिटिशन आयोजित केले होते. या करिअर कॉम्पिटिशन, डान्स कॉम्पिटिशन अनेक लहान मुलांना विशेष स्टेज मिळाल्यामुळे त्यांच्यातले टॅलेंट वाढून दरवर्षीप्रमाणे हे आमचे डान्स कॉम्पिटिशन आम्ही आयोजित करत आहोत. आणि आमचे मंडळाचे आयोजक अमित राग, पिंटू भाऊ घुगे आदी मान्यवरांचे सहकार्य लाभलेले.
तसेच स्काय युनायटेडचे आकाश बोराडे यांनी ही माहिती दिली.
10 दिवसापासून लहान लहान मुलांना, म्हणजे वयोगट 3 ते 5, 15 वयोगटामधल्या मुलांना आपण डान्सचं प्रशिक्षण देऊन त्यांना तिथं कॉम्पिटिशन भरवली होती. अतिशय सुंदररित्या ती कॉम्पिटिशन पार पडली आणि कालच त्या कॉम्पिटिशनचा फायनल झाला आहे. नाशिकच्या प्रत्येक कोपऱ्यातून, प्रत्येक घरातून एक डान्सर आला होता तिथे आणि गणपती चरणी त्यांनी गणपतीच्या गाण्यावर परफॉर्म करून एक छानसं प्राईज असं मंडळातर्फे घेऊन गेला आहे. आणि हीच कन्सेप्ट मी दरवर्षी आनंद पार्क गणेशोत्सव मंडळ राबो अशी मी गणपती चरणी प्रार्थना करतो आणि पुढच्या वर्षी सेम कन्सेप्ट करण्याची विनंती करतो. आणि मंडळाच्या अध्यक्ष आणि नाशिक जिल्हा आदिवासी संघटनेचे महाराष्ट्र राज्य डेंगळे सर त्यांचे पण आभार मानतो.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष अमित राव, संयोजक प्रमोद सोनवणे, सरचिटणीस विनोद डेंगळे, सेक्रेटरी पिंटू घुगे, सुनील खारे, रमेश बोडके, प्रदीप भिडे, चिभाऊ खंगाळ, केशव खोडे, रुपेश दहिवाल, अरविंद सोनवणे, सागर कदम, संजय सांगळे, लखनराव, हेमंत जोशी, संतोष खारे, बाळासाहेब घुगे, सुखदेव धात्रक, रुपेश परदेशी, बंडू पवार, अक्षय राख, चेतन बागमार, अभिषेक डेंगळे, सत्यम सांगळे, राम मोरे, सनी सापटे, सनी बोराडे, जगदीश बोडके, ध्रुव वाघ, मंडळाचे प्रमुख प्रमोद राजे सोनवणे सह सर्व सदस्य उपस्थित होते. आनंद पार्क गणेशोत्सव मंडळाच्या सर्व सदस्यांनी आपल्या बाप्पांना मोठ्या आनंदाने तसेच भावनिक होऊन बोटीत बसवून बाप्पांना अखेर अभिषेक ताकाटे, नाशिक.